गणेश उत्सवानिमित्त आज आपला विठेवाडीचा नामांकित सुप्रसिद्ध सबंध महाराष्ट्रभर गरीब परशा म्हणून ओळखला जाणारा आज गरीब परशा आणि त्यांचं पथक या ठिकाणी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी सर्व उपस्थित झाले आणि आपल्याला या त्यांच्या कलेच्या माध्यमातून थोडासा काही होईना वेळ करमणुकीसाठी.
थोडा नाही हो, रातभर चालते ना तुम्ही, आपलं काही JCB ना तासवर आहे का?
रात्रभर चालेल असं त्यांनी सांगितलंय. तर आपल्या या कार्यक्रमाला जयपूरचे सुप्रसिद्ध व्यापारी राकेश शेठ हे देखील उपस्थित झाले आहेत. त्यांच्या वतीने आपल्या कलेने सबंध महाराष्ट्रभर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, विविध गाण्यांच्या माध्यमातून नावाजलेला आपला गरीब परशा व त्याच्या पथकाचा सत्कार त्यांच्या वतीने करण्यात येणार आहे. तरी राकेश शेठ यांनी पुढे येऊन गरीब परशा यांचा सत्कार करावा अशी मी विनंती करतो.
वा, वा, वा.
फौजी काका यांनी देखील पुढे यावे.
फोटो बी काढी घेऊ.
सोनू शेठ पिंगळवाडे, सोनू शेठ शेवाळे, बापू शेठ.
सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया.
ओके.
कार्यक्रम पुढे कंटिन्यू होईल.
हा, आई उठे जाणार काही सांगा हो.